नमस्कार, आज आपण उन्हाळ्यात शरीराला थंड ठेवण्यासाठी कोणत्या पदार्थाचे सेवन करावे याविषयी माहिती पाहणार आहोत. तसेच शरीराला थंडावा देणाऱ्या पदार्थांची यादी देखील पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण पदार्थांची माहिती पाहूयात. उन्हाळ्यात खाण्यापिण्याचा आरोग्यावर खूप परिणाम होतो. अशा वेळी शरीराला थंड ठेवण्यासाठी थंडगार पदार्थांचे सेवन करणे आरोग्यासाठी खूप फायद्याचे असते. उन्हाळ्यात कोणते पदार्थ आपल्या शरीरासाठी थंड आहेत याविषयी माहिती पाहूयात. कलिंगड हे उन्हाळ्यातील सर्वोत्तम फळ मानले जाते, त्यामुळे उन्हाळ्यात या फळाचे सेवन नक्की करावे. कलिंगडात 95% पेक्षा जास्त पाणी असते, ज्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते. कलिंगड हे शरीराला थंड ठेवण्यास मदत करते. उन्हाळ्यात शरीराला थंड ठेवण्यासाठी पुदिना हा एक चांगला पदार्थ आहे. तुम्ही दही, ताक किंवा रायतामध्ये पुदिना मिक्स करू शकता, त्यामुळे शरीर थंड राहण्यास मदत होते. उन्हाळ्यात काकडी हा एक चांगला पर्याय आहे. त्याला एक कूलिंग इफेक्ट आहे. काकडीचा वापर सॅलड, ज्यूस, ड्रिंक्स आणि रायतामध्ये करू शकता. त्यामध्ये जवळपास 90% पर्यंत पाणी असते. नारळ पाणी. नारळ पाणी हे उन्हाळ्यातील सर्वोत्तम पेय आहे. नारळाच्या पाण्यात जीवनसत्वे, खनिजे आणि इतर पोषक घटक असतात, त्यामुळे शरीर थंड राहते आणि अनेक आजार दूर राहतात. उन्हाळ्यात लिंबू पाण्यामुळे तुमचे शरीर थंड राहते, तुम्ही ताजेतवाने राहता. दिवसातून दोनदा तरी तुम्ही लिंबू पाणी घेतलं पाहिजे, त्यामुळे तुमचं वजन देखील कमी होऊ शकतं. उन्हाळ्यात दही हा एक चांगला पर्याय आहे. दह्यामध्ये असे गुणधर्म आहेत जे शरीराला थंड ठेवतात, त्यामुळे पचनक्रिया मजबूत होते. दह्यामध्ये असे गुणधर्म आहेत जे शरीराला थंड ठेवतात, त्यामुळे पचनक्रिया देखील सुधारते. जर तुम्हाला दह्याची ॲलर्जी असेल तर त्याचे सेवन करू नका. संत्र. संत्र्यामुळे शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत होते. संत्र्यामध्ये भरपूर पोटॅशियम असते, जे उन्हाळ्यात आवश्यक मानले जाते. टरबूज. टरबूज हे उन्हाळ्यातील एक खास फळ आहे. त्यात 90% पर्यंत पाणी असते आणि ते पचायला देखील सोपे आहे. शरीर थंड ठेवण्यास नक्कीच त्याचा फायदा होतो. कैरीचं पन्हं. कैरीचं पन्हं शरीराचं तापमान नियंत्रणात ठेवण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. कैरीचं पन्हं हे शरीराला डिहायड्रेशनपासून दूर ठेवतं. हे प्यायल्याने शरीराला आवश्यक असे पोषक घटक मिळतात आणि शरीर थंड राहण्यास मदत होते. यामध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स, पोटॅशियम असतं, जे शरीरासाठी आवश्यक आहे. सब्जा आणि बडीशेप.
सब्जा गुलाब पाण्यासोबत एकत्र करून प्यायल्याने शरीराचं तापमान नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. बडीशेप रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी उठून त्या पाण्याचं सेवन करा. शरीराचं तापमान नियंत्रणात ठेवण्यासोबत उष्णतेपासून बचाव करण्यासाठी मदत होते. कोथिंबीर आणि पुदिना. हिरव्या कोथिंबीरीचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. यामध्ये फायबर्स मुबलक प्रमाणात असतात. हे व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन के आणि प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. हिरवी कोथिंबीर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यामध्ये साखर एकत्र करा. हे पाणी प्यायल्याने सनस्ट्रोकची समस्या दूर होण्यास मदत होते. शरीराला थंडावा देणाऱ्या पदार्थांची लिस्ट पाहूयात. विविध पेय. माठातील थंड पाणी, कोकम सरबत, लिंबू सरबत, लस्सी, शहाळाचे पाणी आणि विविध फळांचे रस, ताक आणि नाचणीचे आंबील इत्यादी पेये उन्हाळ्यामध्ये सेवन करणे आपल्या शरीरासाठी खूपच हितकारक आहेत. आपल्या शरीराला कोणती फळे थंडावा देतात आणि उन्हाळ्यात कोणती फळे जास्त प्रमाणात मिळतात ते पाहूयात. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये द्राक्ष, टरबूज, कलिंगड, करवंद, फणस, आंबे, डाळिंब यासारखी रसदार फळे मिळतात आणि ती खावीत. त्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदा होतो. प्रत्येक सीझनमध्ये येणारी फळे ही आपल्या शरीरासाठी खूप खास असतात. आपल्या शरीराला थंड ठेवणाऱ्या पालेभाज्या व फळभाज्या. उन्हाळ्यामध्ये पालेभाज्यांची टंचाई असते. आहारात विविध फळभाज्या, पालेभाज्या यांचा समावेश करावा. त्याचप्रमाणे काकडी, गाजर, बीट, टोमॅटो, कांदा, कोशिंबीर याचा आहारात उन्हाळ्यामध्ये तरी नक्कीच समावेश करावा. त्यामुळे आपल्या शरीराला फायदा होतो आणि आपलं शरीर थंड राहण्यास मदत होते. अशा प्रकारे आहे शरीराला थंडावा देणाऱ्या पदार्थांची लिस्ट.
अशा प्रकारे आहे उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे पदार्थ. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.